नमस्कार, Life india news में आपका हार्दिक स्वागत। मैं हूं RD Verma, आप देख रहे हैं life India news. Life India news के माध्यम से हम आपको दिखाते हैं शहर में हो रहे हर घटनाक्रम को। आइए देखते हैं आज के मुख्य समाचार। ग्राम पंचायत पाच्छापुर के शेतकरी राहुल गोपाल घरत के निजी प्रॉपर्टी पर शिक्षण संस्था द्वारा बनाए गए विद्यालय से हो गई है भारी समस्या। आइए हम आपको ले चलते हैं ग्राम पंचायत पाच्छापुर। भिवंडी के ग्रामीण ग्राम पंचायत पाच्छापुर में राहुल घरत ने न्याय की गुहार लगाई है और कहा है कि जिस तरह से हमारे साथ अन्याय हो रहा है, हम गरीब मजदूर और मजबूर शेतकरी किसान हैं, कहाँ जाएंगे? हमें हमारा उदर निर्वाह, हमारे पूरे परिवार का उदर निर्वाह हमारे जमीन से चलता है। कहानी जमीन को लेकर के है। कई सालों पुरानी जमीन जो राहुल घरत के पिता के नाम पर है, भूमापन और महसूल विभाग शासन प्रशासन की ओर से सारे कागज, व्यवहार, पुरावा सब मौजूद है। सर्वे नंबर 44 की जगह 83 गुंठा यानी 2 एकड़ जगह है। इस 2 एकड़ जगह पर पाच्छापुर कांदली शिक्षण संस्था ने BA Raut विद्यालय का निर्माण किया है। राहुल घरत के अनुसार बिना परमिशन, ना कोई सम्मति, ना कोई सहमति, बिना विचारे, बिना पूछे, बिना परमिशन के वहां विद्यालय बना दिया गया है। विद्यालय काफी दिनों से चल रहा है, लेकिन गरीब मजदूर किसान राहुल गोपाल घरत जब अपने खेत की, अपने जमीन की जांच पड़ताल की तो सर्वे नंबर के हिसाब से 83 गुंठा जमीन भूमापन भूसंपादन ने उन्हें नकाशा बनाकर दे दिया। उस नकाशे के अंदर, उस जमीन के अंदर BA Raut विद्यालय है। BA Raut विद्यालय है, विद्यालय के लिए प्रांगण, क्रीड़ांगन है, जबकि जमीन राहुल गोपाल घरत की है, उस पर विद्यालय चलाया जा रहा है। पाच्छापुर कांदली संस्था, शिक्षण संस्था ने वहां विद्यालय का निर्माण किया, जहां आदिवासी बच्चे, गरीब बच्चे, मजदूर के बच्चे और गांव के बच्चे पढ़ते हैं। समस्या यहां खड़ा होती है, समस्या यहां खड़ा होती है कि मजदूर और मजबूर किसान की सिर्फ वही एक जमीन है और जिस जमीन पर विद्यालय चलाया जा रहा है।
विद्यालय किसी के जमीन पर चलाया जाए, बिना सहमति और बिना सम्मति के चलाया जाए, ये कहाँ का न्याय होता है? इसी बात को लेकर के काफी परेशानियों का सामना करना पड़ रहा है राहुल गोपाल घरत को। राहुल गोपाल घरत ने शासन, प्रशासन और अपने जानने और पहचानने वालों के यहाँ गुहार लेकर गए, लेकिन कोई सुनवाई नहीं हो रही है। शासन प्रशासन उनकी बातों पर ध्यान नहीं दे रहा है। इधर विद्यालय चलाया जा रहा है, विद्यालय में बच्चे पढ़ रहे हैं, वहीं पर अपनी खेती बाड़ी, अपने जमीन में खेती बाड़ी करते आ रहे हैं राहुल घरत, और कई बार उनके खेती को नुकसान कर दिया जाता है। विद्यालय के बच्चे नुकसान कर देते हैं, संस्था के लोग बच्चों को आगे खड़ा करके, स्कूल के बच्चों को आगे खड़ा करके उनके लागवड़ यानी उनकी खेती का नुकसान कर देते हैं। आखिर एक गरीब मजदूर किसान जो अपना निर्वाह करता है, अपने जमीन के फसलों पर अपना उदर निर्वाह करता है, वो कैसे अपना उदर निर्वाह करेगा? जानकारी देते हुए राहुल घरत ने कहा कि अब तो हमें आत्महत्या करने की नौबत आ गई है, क्योंकि शासन और प्रशासन, पुलिस प्रशासन भी हमें न्याय नहीं दिला सकता। हमें धमकियां मिलती है, हमें इन लोगों से काफी डर है, हमारे जान माल का खतरा है, ये लोग कभी भी कुछ भी कर सकते हैं। ऐसे ही कुछ दिन पहले 15 अगस्त के अवसर पर जबकि लगाई हुई खेती, एक किसान की खेती जो उसका उदर निर्वाह का रास्ता है, कोई बाहरी इनकम नहीं है, अपना जमीन से ही पेट भरने वाला किसान अपने खेती के भरोसे ही अपना उदर निर्वाह, अपने परिवार का पूरा उदर निर्वाह करता है, वो खेती बच्चों ने नष्ट कर दिया, स्कूल के बच्चों ने नष्ट कर दिया। स्कूल के बच्चों का कहना है कि यह जमीन स्कूल की है, लेकिन जमीन के मालिक का कहना है कि यह जमीन हमारी है, इस पे सर्वे नंबर है और इस पे मेरा हक है, मेरे बाप दादाओं के द्वारा खरीदी हुई यह जमीन है, 2500 साल पुरानी जमीन है, लेकिन आज इस पर एक BA Raut नाम का विद्यालय चलाया जा रहा है। इसी संघर्ष में Life india news के संवाददाता ने जब राहुल घरत से मुलाकात की तो राहुल घरत ने अपनी सारी समस्याएं बताई। तो आइए देखते हैं जहां राहुल घरत ने अपनी सारी समस्याएं बताते हुए जानकारी दी और न्याय के लिए शासन प्रशासन से गुहार लगाई और चेतावनी भी दी कि अगर शासन या प्रशासन या संस्था के लोग हमारी जमीन को नहीं छोड़ेंगे और हमें न्याय और हक नहीं मिलेगा तो अंतोगत्वा हमें आत्महत्या करने पर मजबूर होना पड़ेगा और मैं आत्महत्या करूंगा।
और इस आत्महत्या के पीछे हमारा पूरा परिवार बर्बाद होगा और इस आत्महत्या का जवाबदार और जिम्मेदार शासन, प्रशासन और पाच्छापुर कांदली शिक्षण संस्था के पदाधिकारी, अधिकारी, विद्यालय के कर्मचारी, अधिकारी होंगे। तो आइए देखते हैं, जहां भारी समस्याओं से लड़ते हुए अपने बातों को बताते हुए क्या कहा राहुल गोपाल घरत ने।
संस्था हे माझ्या जमिनीवरती कब्जा करून बसलेले आहे. हे माझी शेती सोडायला तयार नाही आहेत आणि यांना वेळोवेळी याचे कागदोपत्री पण दाखवलेलं आहे, सगळं झालेलं आहे, सर्वे सिटी सर्वे झालेला आहे, माझ्याकडे त्याचे सगळे प्रूफ आहेत. आणि यांना मी सांगतो आहे की मला माझ्या जमिनीवरती मला जगून द्या, पण हे लोक स्वतः पुढे येत नाही आहेत. याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, शिक्षक समिती आणि त्यांचे कार्य जे जे त्यांचं शिक्षण मंडळाचे काय अधिकारी आणि इथले शिपाई वगैरे वर्ग आहे, हे मुलांना पुढे करून आणि त्यांच्या प्रोत्साहनाने माझी शेती वगैरे उपटून टाकतात, माझं आर्थिक आणि मानसिक नुकसान सगळीकडे करतात, माझी बदनामीही करतात त्याच्यामध्ये.
संस्था
आणि मी जर का ही शेती नाही करू शकत तर मग मी कशावर जगायचं आहे? मग मी काय आत्महत्या करून मरायचं आहे का? ह्या कांदली विभागीय शिक्षणमुळे संस्थेमुळे उद्या जर का मी आत्महत्या केली तर पूर्णपणे ही कांदली शिक्षण संस्था याला जबाबदार राहणार आहे.
राहील.
अजय, काय आहे संस्थेचं नाव?
हे कांदळी विभागीय शिक्षण, पाच्छापूर कांदळी विभागीय शिक्षण संस्था.
काय तुम्हाला धमकी देतात, काय त्रास देतात ते त्या प्रकरण सांगा.
यांचं म्हणणं असं आहे का तुम्ही जर का आमच्याविषयी आवाज उठवला किंवा कुठल्याही प्रकारची शाळेवरती जागेवरती इथेशी प्रयत्न केला येण्याचा, तर आम्ही लोकांमध्ये तुमच्या नावाची अफवा उसरू आणि तुम्ही बदनामी तयार करून लोकांना एकत्र करून आणि जमावामध्ये तुम्हाला मारल्यानंतर परिस्थिती अशी का कोणी मारलं हे मी पोलीस स्टेशनला सांगू शकत नाही आहे.
घेऊन येऊ, बदनामी करू.
मग मी एकटा पडतो आहे, माझं फक्त एक कुटुंब या गावामध्ये आहे,
निश्चित.
मला कोणाची इथेशी मदत नाही असल्यामुळे हे लोक माझा फार फायदा घेत आहेत.
त्या लोकांचे नाव सांगा, कोण कोण येतात पुढे.
यांच्यामध्ये शरद आंबो पाटील जे अध्यक्ष आहेत, दुसरे शांताराम नंदराम पाटील हे उपाध्यक्ष आहेत. हे सर्वीकडे यांच्यामध्ये हे पूर्ण खेळवलं जातं आहे आणि यांच्याकडे स्वतः हे हायस्कूल का बांधू शकत नाही? यांची जागा बाजूला आहे, हे यांच्या जागेत सोडून आणि माझ्या जागेत कब्जा का करून ठेवला आहे? यांची काय छोटी मोठी 2 मजली का बिल्डिंग नाही आहे, साधी बिल्डिंग आहे आणि ती आज पण ते उचलून त्यांनी तिकडे न्यावी ना, त्यांनी त्यांच्या जागेमध्ये शाळा करावी.
100 एकर जमीन आहे त्यांची,
त्यांनी जर प्रायव्हेट संस्था बांधले तर त्यांनी त्यांच्या जागेमध्ये शिकवावं, माझ्या गरिबाच्या शेतावरती काय येऊन त्रास देतात मला ते?
तुमच्या शेती किती वेळा यांनी नुकसान केलं ना, कशा पद्धतीने नुकसान केलेलं आहे?
माझी शेती त्यांनी 15 ऑगस्टच्या आधी काहीतरी माझ्या मते 12-13 तारखेपासून माझ्या नावाचे व्हॉट्सअपवरती मेसेज व्हायरल केले.
जेव्हा लावले.
विशाल सुरेश गोरे हा जो आमच्या गावातला एक विद्यार्थी आहे, तो त्यांचा माजी विद्यार्थी आहे. मग त्याचं म्हणणं असं आहे का मी एक बदनाम माणूस आहे, माझ्या दारात मंदिर आहे, मी लोकांची काय मदत करू शकत नाही आहे, म्हणजे मी शिक्षण संस्था उद्ध्वस्त करतो आणि असं आहे ते. यांनी माझ्या नावाने व्हॉट्सअपला भरपूर मोठे एक मेसेज पाठवलं का जे लोकांमध्ये पहिले पसरवलं, माझ्या नावाची पहिले बदनामी केली. आणि मग 15 ऑगस्टच्या दिवशी या लोकांनी जमाव एकत्र केला. मग 15 ऑगस्टच्या दिवशी या लोकांनी लहान मुलांना बोलून आणि शेती उपटली, पण ती लहान मुलांमुळे नाही उपटली, आधी यांनी यांचे माजी आणि आजी विद्यार्थ्यांमुळे मुलं मिळून शेती उपटली. त्याच्यानंतर यांचा जो काय एक शरद पाटलांचा मोठा मुलगा आहे त्यांनी एका त्याच्यावरती गाडी वगैरे फिरवली, हेही मी ऐकलं होतं.
हे सगळं केल्यानंतर यांनी ज्या टायमाला यूट्यूबवरती माझी जी शूटिंग दाखवली, माझ्या शाळेत माझ्या जागेचं भात उपटताना, ते लहान मुलांमार्फत दाखवलं करताना हे सर्व या लोकांनी मोठ्या मुलांकडून करून घेतलं. आणि त्यांची अशीच धमकी आहे का प्रत्येक वेळेस तू जर तिथे आलास तर आम्ही हेच सगळं करणार, लहान मुलांना पुढे करणार. मी लहान मुलांना काही करू शकत नाही, कारण माझीही मुलं आहेत, माझाही परिवार आहे.
त्यांच्याकडून काय तुम्हाला धोका काय आहे?
यांच्याकडून मला माझ्या जीविताचा नेहमीही धोका आहे. मी रोज बाहेर फिरत असतो आणि माझं घर नाक्यावरती एका साईडला आहे. मी गावापासून अलप्त असल्यामुळं समाज ह्या पद्धतीने माझ्या नावाचा बदनामी केल्यामुळं मला कोण मदत करणार नाही. अशा टायमाला मला कोणीही काही करू शकतं, मग मी एकटा व्यक्ती काय करणार आहे?
आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच नाही.
तुमच्यावर किती वेळा हल्ला केलेला आहे या कधी हल्ला केलेला आहे?
हल्ला नाही केले पण नुकसान करतायत.
हल्ला केला नाही म्हणजे सर असं होतं की मी इथेशी येतच नाही, कारण मला माहिती आहे आता हा जमाव एकत्र आला आहे. 15 ऑगस्टला यांनी भात उपटायला घेतलं, म्हणजे मला ही साधारण काणकून लागली का जर का मी तिथे गेलो तर हे माझ्यावरती देशद्रोहाचा आरोप टाकतील का झेंडावंदन यांनी फडकवून दिला नाही म्हणून मुलांनी याच्या भातशेती नुकसान केलं. हा यांचा प्लॅनिंग पूर्णपणे होता. म्हणजे जर का माझ्यावर तो आरोप टाकल्यानंतर मी एक सामान्य माणूस शेतकरी आतमध्ये जाऊन बसल्यानंतर माझी बायकोबरोबर काय करणार?
त्यांचा उदरनिर्वाह
आता याची तक्रार तुम्ही काय पोलीस स्टेशनला, शासन प्रशासनाकडे केलेला?
पोलीस स्टेशनला मी 13 तारखेला कंप्लेंट केली होती का 13/8/2018ला की
त्या आधी
मग
माझ्यावरती 15 ऑगस्टला असं असं होणार आहे, तरी मला पोलिसांनी थोडीफार मदत किंवा तिथेशी झेंडावंदनसाठी जर का तुम्ही पोलीस पाठवला जातो कुठेही दुष्कर्म व्हावे नाही म्हणून, तर त्याचप्रमाणे शाळेवरती एक पोलीस तिथेशी पाठवावा. त्याच्यासाठी मी त्यांना लेखी अर्ज दिला होता. त्या अर्जाचा त्यांनी काहीही केला नाही. आणि दुसऱ्या दिवशी ज्या टायमाला माझं भात उपटलं त्या टायमाला मी असंच एखाद्या वेड्यासारखा पागलसारखा इकडे तिकडे फिरत होतो.
MC द्यायला गेलो,
SP ऑफिसला गेलो. SP ऑफिसला त्या दिवशी 15 ऑगस्टला सुट्टी असल्यामुळं तिथं कोणीही भेटलं नाही. तिकडनं मग मला साहेबांनी फोन केला का तुला बोलवलं होतं, पण त्यांनी हे सगळं भात उपटून झाल्यानंतर 11 वाजता फोन केला का तू पाचशा का पडघ्याला ये. तर मी त्यांच्यावरती भडकलो की सर तुम्ही मला आत्ता बोलवत आहे पण माझं सगळं तिकडे नुकसान केलं, मग आता तुम्ही मला पोलीस स्टेशनला न्याय देत नाही, मग का बोलवत आहे? तर त्यांनी मला सांगितलं, तर मी त्यांना दुत्कारून लावलं, मी निघून गेलो SP ऑफिसला.
म्हणजे लक्ष
नंतर मी तिथं आल्यानंतर त्यांनी मला विचारायला सुरुवात केली, मग तुझे पेपर आहेत तर मग ते ओरिजिनल आण, ते असेच का दाखवतोयस, ते डॉक्युमेंट्स असे का करतोय? तर मी त्यांना सांगितलं तुम्ही माझे पेपर मागताय त्यांचे पेपर मागा. तर बोलतो अर्ज द्यायला तू आला होतास, ते आलेले नाही आहेत. म्हणजे अशा प्रकारे माझी कुठल्याही प्रकारची तिथे सगळीकडे गैरव्यवहार केला जातो, मला कुठल्याही प्रकारची मदत भेटत नाही आहे,
पोलिसाकडून आपल्याला न्याय मिळाला का नाही मिळाला?
नाही मिळालं.
नाही मिळाला. त्यांनी प्रत्येक वेळेस गेल्यानंतर मला हेच सांगतात का हा मॅटर सिव्हिल मॅटर आहे. सिव्हिल मॅटर ठीक आहे, पण माझ्या जीवाला धोका आहे. मला जर का व्हॉट्सअपवर मेसेज भेटत आहेत का उद्या काहीतरी होणार आहे, तर मी लिखित मेसेज तुम्हाला पेपर जोडून देतोय, मग तरीही तुम्ही त्याच्यावर दक्षता घेऊ शकत नाही. त्याच्यावर ज्या मुलांचे व्हॉट्सअप नंबर आहे त्यांना तुम्ही कॉल करून का बोलू शकत नाही?
अच्छा, तुमची शेवटची भूमिका काय राहील?
शेवटची भूमिका माझी हीच राहील सर का मला माझ्या जमिनीसाठी मी काही करायला तयार होईल, वेळ पडली तर मी आत्महत्या करणार इथे येऊन, आणि या कांदळी विभाग शिक्षण संस्थेच्या समोर येऊन आत्महत्या करणार.
आणि त्याला जबाबदार कांदली विभाग संस्थाच राहील.
पूर्णपणे संस्था याला माझं कुटुंब आणि याला जबाबदार राहणार. त्यांचे जे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्याकडे सगळ्या ज्या व्यक्तीचं इथेशी कांदळी विभाग शिक्षण संस्था नाव आहे, VA Raut विद्यालय, त्याच्या बापाची इथेशी 50 एकर जागा आहे. जे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे 100 एकर जागा आहे. माझ्या गरिबाच्या 1 एकर आणि 2 एकर जमिनीवरती हे लोक का अडून बसलेत?
ते का नाही देत?
का यांना माझ्याच जमिनीमध्ये शाळा शिकवली पाहिजे? जिल्हा परिषदच्या शाळेसाठी मी तिथे समोर जागा आहे ती बघा तिथे घे बघून, त्या शाळेसाठी मी तिला दानपत्र म्हणून द्यायला तयार आहे, चला माझी 1 गुंठा जागा जाईल, पण माझ्या शेतीसाठी माझ्या पोटासाठी थोडी जागा तर उपलब्ध राहील.
जिल्हा परिषद शाळा आहे ती गावठी आहे, गावातल्या लोकांसाठी आहे किंवा लहान मुलांसाठी, ठीक आहे. पण हे हायस्कूल प्रायव्हेट लोकांनी यांनी बांधलेले, मग यांची जबाबदारी नाही का त्यांनी त्यांची शाळा त्यांच्या इथं बांधावी? तुम्ही चुकी करा आणि दुसऱ्याला त्रास का देताय?
या लोकांनी बलजबरी बांधलेलं आहे का काही सहमती घेतलेलं आहे?
हा, या लोकांनी बळजबरी बांधलेले, यांचे सगळे व्यवहारच असे आहेत साहेब,
किती वर्ष आले बांधून?
काय मला सांगू नाही शकत. या लोकांची पहिले शाळा इथेशी नव्हती. हे लोक सुरुवातीला जेव्हा शाळा चालू झाली त्या टायमाला गावात कोणाच्या बेड्यात किंवा अशी बाजूबाजूला शाळा घ्यायची, कोणाच्या घरामध्ये, कोणाच्या ओटीवरती, अशा प्रकारे शाळा चालली. मी सांगतो ही शाळा त्याला छोट्या याच्यातून तयार झालेले, मेहनत केलेले, पण त्याच्यासाठी तर एखाद्या गरिबाने मीच का याच्यामध्ये सगळं माझं दान करावं? हे जे श्रीमंत लोक आहेत किंवा हे पैसेवाले आहेत, हे जे सर आहेत, माझं आज सरळ म्हणणं आहे का जी व्यक्ती आज 70,000 रुपये पगार घेत असेल या शाळेवरती, यांनी का शाळेसाठी एक तिकडे शाळा बांधून द्यावी नाही? एक शेतकऱ्याने का मरावरती?
मुलांसाठी करतात ना, गरीब मुलांसाठी.
तुम्ही सांगता मुलांसाठी सगळं करता, मग माझे काय कोणीच नाही का? माझं कुटुंब नाही का? मी एकटा गावात पडल्यानंतर तुम्ही तुमच्याप्रमाणे अत्याचार करणार का माझ्यावरती?
सावकाश.
परिस्थिती अशी आहे का सगळीकडे बघितलं गेलं तर हे लोक यांच्या मनमानी कारभार चाललेले सगळा, कारण का ते इथले बलाढ्य झालेले आहेत, यांचे वरपर्यंत हात आहेत सगळीकडे. हे लोक ज्यांच्या मनाला जसं वाटेल तसं फिरवलं जातंय.
चालेल.
जानकारी देते हुए यह भी बताया Life india news के संवाददाता को कि गत 15 अगस्त स्वतंत्रता दिवस के अवसर पर हमारा खेती यहाँ लगा हुआ था। हमने भात की खेती लगाया था, हमने धान की रोपाई की थी, लेकिन 15 अगस्त के दिन ही विद्यालय के बच्चों ने उस खेती का सत्यानाश कर दिया, सब पौधे उखाड़ कर फेंक दिए। आखिर एक किसान की खेती नष्ट होगी तो उसका उदर निर्वाह कैसे होगा? अगर जो कुछ था तो संस्था के लोग को सामने आना चाहिए था, लेकिन संस्था के लोगों ने, पाच्छापुर कांदली शिक्षण संस्था के लोगों ने विद्यार्थियों को, बच्चों को आगे कर दिया और उनसे सारे पौधों का नुकसान करवा दिया। राहुल घरत का कहना यह भी है कि बच्चे तो कम और बड़े लोगों ने मिलकर ज्यादा उखाड़ दिया, यानी कुल मिला जुला कर संस्था के लोगों ने वहां से राहुल घरत को हटा देना ही चाहते हैं। इसी बात को लेकर के राहुल घरत काफी परेशान है, अपनी समस्याओं में उलझे हुए हैं। ना उन्हें कहीं से बाहर से सपोर्ट मिलता है, ना कोई सहारा है। एक अकेला इंसान शासन, प्रशासन और इन शैक्षणिक संस्था वालों से कैसे लड़ेगा? अपने जान का धोखा भी बताता है, अपने ऊपर आक्रमण का डर भी बताता है कि आखिर हमारा उदर निर्वाह होगा तो कैसे।
जब ये लोग शैक्षणिक संस्था के लोग बच्चों को आगे कर देते हैं तो हम उनके आगे खड़े नहीं हो पाते, क्योंकि बच्चे तो बच्चे होते हैं, बच्चे तो पढ़ने आते हैं, बच्चों को पढ़ने के लिए जगह तो चाहिए ही, लेकिन शैक्षणिक संस्था को चाहिए कि क्या दूसरे के जमीन पर कब्जा करके बच्चों के लिए, विद्यार्थियों के लिए विद्यालय बनाए। राहुल घरत का कहना यह भी है कि जो शैक्षणिक संस्था के पदाधिकारी हैं, बड़े बड़े हैं, काफी धनवान हैं, काफी अमीर लोग हैं, उनके पास काफी जमीनें हैं, लेकिन वो जमीन खुद विद्यालय के लिए इस्तेमाल नहीं करके दूसरों की जमीन पर, दूसरे के जमीन पर अपना कब्जा जमाए बैठे। आखिर ऐसी परिस्थितियों में एक किसान, एक मजबूर किसान क्या कर सकता है? आइए देखते हैं इस बात को लेकर के क्या कहा राहुल घरत ने।
माझ्यावरती कांदळी बागे शिक्षण संस्था पाच्छापूर गावात हे अन्याय करते आहे. मी पाच्छापूर गावचाच रहिवासी आहे आणि ते लोक त्या शेतीवरती मला माझ्या शेतीवरती यायला मनाई करतायत. मी महसूल खात्याकडे मी माझी जमीन जी आहे ही शेती ही पारंपरिकरित्याने करण्याचा प्रयत्न करतो, कारण माझा उदरनिर्वाह जमिनीवरती अवलंबून आहे. हे लोक विद्यार्थ्यांमार्फत आणि पब्लिकमार्फत मला बदनाम करून माझ्या जमिनीवरती मला यायला मनाई करतायत, जमाव एकत्र करतायत, व्हॉट्सअपमध्ये माझी बदनामी करतायत. महसूल खात्याकडे आणि प्रांत, तहसीलदार, अप्पर तहसीलदार सगळ्यांकडे मी लेटर पाठवले, कुठूनही मला कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स नाही भेटला. मंडळ अधिकाऱ्यांकडे लेटर पाठवल्यानंतर त्यांनी कुठल्या प्रकारचा मला रिस्पॉन्स दिलेला नाही आहे. प्रत्येक ठिकाणी मी फक्त फिरतो आहे. त्याच्यानंतर जिल्हा परिषद ठाणे या ठिकाणी मी एक अर्ज दिला होता 15 ऑगस्टला माझ्या शेतीचं नुकसान केलं मुलांनी म्हणून. तो अर्ज ज्या टायमाला मी माहिती घेण्यासाठी गेलो तर तो माझा अर्जच गायब झालेला तिथून. तिथले अधिकारी सांगतात का तो अर्ज त्याच्याकडे शोध, याच्याकडे शोध. विचारल्यानंतर सांगतायत की आम्हाला त्यातली माहिती नाही. तो सांगतो हे माझं काम नाही आहे. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस स्टेशन सांगतं हा जमिनीचा वाद आहे, आम्ही अर्ज घेऊ शकत नाही आहे. मी त्यांना सांगितलं व्हॉट्सअपवरती मला उद्याची चर्चा आहे. मागच्या 15 ऑगस्टलाही त्यांना मी असं 13/8/2018ला लेटर दिलं होतं की माझ्याकडे 15 ऑगस्टला माझ्या घरावर किंवा माझ्या शेतीवर हल्ला होण्याची भीती आहे. पोलीस स्टेशनने मला कुठल्याही प्रकारची मदत नाही केली. त्या टायमाला तेव्हा पण त्याच पोझिशनला ते नुकसान होऊन गेलं. नंतर मी असं धावपळ करत राहिलो, मला कुठूनही मदत नाही भेटली. त्याच्यानंतर आजही तीच वेळ आली होती. मी माझ्या शेतावरती शेती काढल्यानंतर पाणी थांबत नाही, शेतीत उत्पन्न भेटत नाही म्हणून मी बांधबंदिस्ती केली. ते केल्यानंतर या लोकांनी यांचे प्राध्यापक भाई पष्टे सर यांनी व्हॉट्सअप ग्रुपवरती मुलांना आजी माजी विद्यार्थ्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न केला. मला तीच भीती होती का हे परत एकत्र करून माझं काहीतरी नुकसान करणार आहेत, म्हणून मी पडघा पोलीस स्टेशनला गेले असता पडघा पोलीस स्टेशनने मला सांगितलं का ते एकत्र करून त्यांची शाळेची मिटिंग घेणार असणार. तर मी त्यांना समजावून सांगितलं की शाळेची मिटिंग घेणार असणार मला त्यात वाद नाही, जर त्यांनी तसं केलं तर मी माझा अर्ज येऊन परत घेईन.
मला त्याच्याशी काही प्रॉब्लेम नाही आहे. पण उद्या या लोकांनी तुम्हाला मी 15/8/2018ला 13/8/2018ला जसं लेटर दिलं होतं की माझ्यावर कुठल्याही प्रकारची तक्रार होण्याची भीती म्हणजे अत्याचार होण्याचे प्रॉब्लेम आहे, त्याच प्रोसिजरला त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज पाठवले होते बदनामीचे आणि हे आणि हे सगळं घडून आणलं होतं आणि तीच पोझिशन आज परतही घडून आणणार आहेत. कांदिवली विभाग शिक्षण संस्थेचे प्राध्यापक जे आहेत त्यांनी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करून ठेवला आहे की माझी शाळा वाचवावी म्हणून मुलांसाठी माझ्या नावाने, वैयक्तिक नावाने कुठल्याही प्रकारची बदनामी करतायत. माझी मुलं वगैरे जेव्हा शाळेत जात आहेत तर अक्षरशः ती रडत घरी येतात. मी नाही याच्यापुढे बोलू शकत जास्त, माझ्याकडे डॉक्युमेंट्स सगळे आहेत पण मी जास्त उत्तर नाही देऊ शकत, कारण मला ह्या शाळेने जगणं मरणं मुश्किल करून ठेवलेले आहे.